ज्या गोष्टीची मी वाट पाहत होतो एक महिन्यापासून, ती गोष्ट आज मला मिळाली. सरांनी आज मला गिम्बल दिले.
का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
पण सरांना माहीत नाही की मी सरांचा व्हिडिओ बनवतो म्हणून. आणि सर आपल्या जो 5 महिन्यानंतर प्रोजेक्ट चालू होत आहे त्याचे काम करत आहे. आणि तेही मस्त गाणे म्हणत.
का अबे
<laughs> सर, प्रोजेक्टचं काम केव्हा खतम होईल? सरांना ऐकूच नाही जात आहे मी काय बोलत आता. फायदा आहे पण.
थोडंसं तरी हो यार. तू गिंबल दिला तर तू पारा कधी सोड जरा तो गिंबल. ओके, एक तासापासून घेऊन फिरतोय.